नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक 13 जून 2025 रोजी बुलढाणा येथे शासकीय विश्रामगृहावर माननीय पालकमंत्री बुलढाणा जिल्हा श्री मकरंद जाधव पाटील आबासाहेब यांनी निवेदन देऊन नांदुरा भीमनगर येथील 9 जून 2025 रोजी झालेल्या विद्युत अपघाताबाबत चर्चा केली. त्यांनी भीमनगरमधील तार काढून एबी केबल टाकणे, शाहीन कॉलनीमध्ये सुद्धा तार काढून एबी केबल टाकणे, वार्ड नंबर 1 मध्ये डीपी बसवणे संबंधित तिन्ही घटना समजून घेत त्वरित काम करण्यासाठी 5 लाख निधी मंजूर करून संबंधित विभागाला निर्देश दिले. तसेच नांदुरा गैबी नगरमध्ये पाण्याची टाकी व ईदगाहचे वॉल कंपाऊंड करण्याकरिता निवेदन देण्यात आले. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष शेख अनवर शेख हाजी बाबा, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा अध्यक्ष डॉ प्रदीप भाऊ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक सुधाकर पाटील साबे यांच्या मागणीनुसार विषय मार्गी लावण्यात आले. तसेच नांदुरा तालुकामधील अलमपूर पंचायत समिती सर्कलमधील येरली, नवी येरली, बेलाड, खरकोंडी, पतोंडा, अलंगपूर, आंबोळा, खातखेड, रामपूर, भुईशिंगा इत्यादी गावातील समस्या व विकास कामांबद्दल सविस्तर चर्चा केली व लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी विनवणी केली. त्याचबरोबर दहिवडी जिल्हा परिषद सर्कलमधील विविध विकास कामांबद्दल चर्चा केली. तालुक्याच्या व शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वतीने तालुका अध्यक्ष दीपक सुधाकर पाटील, विधानसभा अध्यक्ष डॉ प्रदीप भाऊ हेलगे, शहर अध्यक्ष अनवर भाऊ नेहमी प्रयत्नशील राहून सर्व कामे मार्गी लावण्यासाठी मदत करण्यासाठी बुलढाणा जिल्हा पालकमंत्री श्री मकरंद पाटील साहेब सदैव तयार भरभरून मदत करतील अशी आशा व्यक्त केली. धन्यवाद आबासाहेब.